मसुचीवाडी, तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज बालचमूंचा अनोखा आणि रंगतदार बालचमूंचा बाजार भरला आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला व व्यावहारिक ज्ञानाला चालना देणारा हा उपक्रम सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. या बाजारात पालकांची गर्दीही चांगलीच झाली होती. या बाजारात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू, खाद्यपदार्थ, हस्तकला साहित्य, खेळणी, भाजीपाला अशा विविध वस्तूंचे स्टॉल उभारले आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण बाजाराची जबाबदारी विद्यार्थ्यांनी स्वतः सांभाळली असून विक्री, खरेदी, दर ठरवणे, ग्राहकांशी संवाद साधणे याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांनी घेतला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यवहारज्ञान, बचतीचे महत्त्व, आत्मविश्वास आणि संघभावना यांचे धडे मिळत आहेत. शिक्षकांनी केवळ मार्गदर्शकाची भूमिका बजावली असून संपूर्ण बाजार विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीवर उभा राहिला आहे. पालक, ग्रामस्थ आणि पाहुण्यांनीही या बालचमूंच्या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. शिक्षणासोबतच कौशल्य विकासाची दिशा दाखवणारा हा उपक्रम इतर शाळांसाठीही निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. मसुचीवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचा हा उपक्रम म्हणजे शिकत शिकत अनुभव घेण्याचा जिवंत धडा असल्याचे चित्र येथे पाहायला मिळत आहे.